नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
महाशिवरात्री निमित्त हिंगण्यात भव्य पालखी सोहळा. वटकेश्र्वर महादेव मंदिर लिटिल गणेश मंडळ यांच्या माध्यमातून हा महाशिवरात्री निमित्त भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. वटकेश्र्वर महादेव मंदिर कसबा प्रभाग क्रमांक तीन व चार लिटिल गणेश मंडळतर्फे महाशिवरात्री निमित्त भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. पालखीमध्ये अनेक महिला, पुरुष, तरुण तरुणी, आबालवृद्ध सहभागी झाले होते. सोहळा कसबा ते जागेश्वरपुरी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे पोहोचून छत्रपती शिवाजी महाराज यांना ह्या मंडळाचे कार्यकर्ते चेतनजी गिरी यांच्या हस्ते पुष्पार्पण करून महाराजांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सुधाकरराव घनचक्कर, नगरसेवक ज्ञानेश्वर भोसकर, नगरसेवक विष्णू कोल्हे, माजी नगराध्यक्षा तथा नगरसेवक छायाताई भोसकर, अशोक भोसकर, संजय बनसोड, रमेशभाऊ कनेर, विष्णू घनचक्कर इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. अनेक ठिकाणी पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. पाल पालखी सोहळ्यात महिला, पुरुष, भजन मंडळी यांनी सहभाग घेतला होता. घोडे, बग्गी, डीजे यावर नाचून तरुण तरुणांनी हर हर महादेवच्या घोषणा देत जल्लोष साजरा केला. वटकेश्वर वटकेश्र्वर महादेव मंदिर व लिटिल गणेश मंडळाचे कार्यकर्ते यासाठी यांनी अथक परिश्रम घेतले. टी व्ही देशदर्पणकरता भाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.
मी सांगतो की कसबा हिंगणा येथे आज शिवरात्रीचा कार्यक्रम होता, त्या निमित्ताने मी इथे आलो आहे. माझे जे ज्येष्ठ म्हणजे कार्यकर्ते आहे राजू खापरे, अशोक भोसकर, राजू गिरी, शिवकुमार दुबे, प्रेमसागर दुबे हे यांनी आणि तसेच विलेश किनेकर यांनी सगळ्यांनी मला मदत केली. आणि त्यातल्या त्यात ज्ञानेश्वररावजी भोसकर आमचे वार्ड मेंबर यांनीसुद्धा आम्हाला खूप मदत केली. आणि त्याचप्रमाणे आमचे जे विश्वास घनचक्कर विश्वास घनचक्कर यांनीसुद्धा आम्हाला खूप मोठी मदत केली आहे. विश्वास घनचक्कर यांच्यामुळे आम्ही या कार्यक्रमामध्ये जुळलेलो आहोत.
आ,
हिंगणा नगरपंचायत अंतर्गत मी ज्ञानेश्वर भोसकर, नगरसेवक हिंगणा, आपल्यास सांगू इच्छितो की हिंगणा हे हिंगणा नगरी महात्मा पूर्वीपासूनच धार्मिक कामामध्ये अग्रेसर असतात आणि हिंगणा कसबा या ठिकाणी सुधाकरराव घनचक्कर यांच्या सौजन्याने हे नंदी आणि पिंड याची स्थापना झाली आणि दरवर दरवर्षीप्रमाणे ह्या हिंगणा कसबा येथे उत्सव केला जातो आणि त्यामध्ये प्रसाद महाप्रसाद वितरण केले जाते. धार्मिक कार्यक्रमामध्ये हिंगणा कसबा हा अग्रेसर असतो आणि सार्वजनिकरित्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम पार पाडत असते. तसेच महारॅली काढून हिंगणा कसबा, भोसलेवाडी, जागेश्वरपुरी, तहसील आणि शिवाजी पुतळा तसेच मानेपुरा आणि आणि सर्वांना महाशिवरात्री निमित्त माझ्या हिंगणावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्व नागरिकांचे, कार्यकर्त्यांचे आणि महिला भगिनींचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मला बोलण्यास संधी दिली, मी आयोजकाचे आभार मानतो आणि माझे दोन.